प्रचंड प्रेम होतं रमाईचं बाबासाहेबांवरती आणि बाबासाहेबांचं रमाईवरती आणि दोघांच एकमेकांवरतीच होत असं नाहीये तर रंजल्या गांजलेल्यांवरती त्या दोघांच जीवापाड प्रेम होत बघा धारवाडला त्या हॉस्टेलमध्ये मध्ये बाबासाहेब विदेशामध्ये असताना ते लेकर उपाशी मरत होते आपल्या गळ्यातली पोत माळ काढून त्या लेकरांना जीव घालणारी आपली रमाई होती प्रेम करावं त्या रमाई सारख पत्नी पण आणि आई पण असावं तर त्या रमाई सारख गरीबी जरी त्या संसारात होती रमाची भीमाला तरी साथ होती रमाची भीमाला तरी साथ होती भीमराव होते दिव्याच्या समान भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमा वात हो आणि त्या दिव्याची रमा असे पती पत्नी पाहिजे पाहिजे का दिव्याची वाट बाबासाहेब जळत होते आणि वात त्यांना सहकार्य करत होते बिलकुल वातीशिवाय दिवा चालेल कसा